dahanu तालुक्यातील खोल समुद्रात मासेमारी करणाऱ्या राधाकृष्ण या मासेमारी बोटीवर एक मच्छीमार इंजिन रूममध्ये पडून गंभीर जखमी झाला होता. भारतीय तटरक्षक दलाने तातडीने बचाव कार्यात सहभागी होत जखमी मच्छीमाराला रुग्णालयात दाखल केले आहे. शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता dahanu येथील तटरक्षक दलाच्या स्टेशनला राधाकृष्णा मासेमारी बोटीवरील रजिस्टर क्रमांक I N D D D zero two M M one seven zero seven मच्छीमार जखमी झाल्याची माहिती मिळाली होती. ही बोट dahanu खाडीच्या पश्चिमेला सुमारे पाच नॉटिकल मैल म्हणजेच नऊ किलोमीटर अंतरावर होती. बावीस नोव्हेंबर रोजी इंजिन रूममध्ये पडल्याने जखमी मच्छीमाराच्या पोटाला गंभीर दुखापत झाली होती. तीव्र वेदनेमुळे त्याला हालचालीही करता येत नव्हत्या. परिस्थितीच्या गांभीर्यामुळे बोटीवरील सदस्यांनी तेवीस नोव्हेंबर रोजी भारतीय तटरक्षक दलाशी संपर्क साधला. तटरक्षक दलाने तात्काळ I C one one eight interceptor craft बचाव कार्यासाठी पाठवली. अवघ्या चाळीस मिनिटात म्हणजे पावणे दोनच्या सुमारास तटरक्षक दलाने राधेकृष्णा बोटीला गाठले. जखमी मच्छीमाराला सुरक्षितपणे इंजिन रूममधून बाहेर काढून I C one one eight कॉप्टरवर हलवले. प्रथम उपचार केल्यानंतर मच्छीमाराला dahanu बंदरात नेण्यात आले. dahanu बंदरावर पोहोचता जखमी मच्छीमाराला कॉटेज उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तटरक्षक दलाने मच्छीमाराच्या कुटुंबियांशी संपर्क साधून घटनेची माहिती त्यांना दिली.